सगळ्या गोष्टी संपवल्या. आणखी अनेक गोष्टी त्यांच्याबद्दलच्या सांगता येतील. माणसं जुळणं हा त्यांचा स्वभाव होता. कधी कधी मला तुमच्या सांगली जिल्ह्याची गंमत असते. हा सांगली जिल्हा एकेकाळचा सांगली सातारा असा एकत्र असलेला जिल्हा. हा असा तुम्ही राग म्हणू नका, मला हा जिल्हा चमत्कारिक वाटतो. चमत्कारिक का वाटतो? काय करतील ह्याचा नेम नाही. म्हणजे आता तुम्ही बघा, एक दिवशी मी दिल्लीत होतो आणि दिल्लीमध्ये असताना मंत्री होतो. सकाळीच मला काही लोक भेटायला आले आणि त्यांनी सांगितलं, चिठ्ठी पाठवली, महाराष्ट्रातले होते. म्हणजे काय, कुठून आले? त्यांनी सांगितलं, या तासगावच्या जवळच्या कुठल्या तरी गावात. म्हणजे काय, कशासाठी आला? नाही म्हणजे आमची सर्कस आहे आणि आमची सर्कस दिल्लीत आहे. म्हणजे सर्कस.
इथं मागं दिलीप पाटील बसलेले आहेत, PR Patil बसलेले आहेत, अजितराव घोरपडे बसलेले आहेत. या सगळ्यांनी बापूंच्या बरोबर काम केलं आणि एक वेगळा अनुभव या सगळ्यांना व्यक्तीबरोबर माणूस कसा सांभाळायचा याचा फार मोठा अनुभव आणि धडा बापूंनी प्रतिकूल परिस्थितीत, सत्ता असताना माणसं सांभाळणं वेगळं, पण बराच काळ बापूंचा विरोधी पक्षात गेला तरी देखील माणसांचा जिव्हाळा त्यांचा कमी झाला नाही. माणसांची कसं वागायचं, माणसं कशी जपायची, हा अनुभव बापूंच्या कार्यातून आपल्या सगळ्यांना मिळाला. मला आठवतं की या जिल्ह्यात धरणाचा वाद होता, माझा वाढदिवस होता. स्वर्गीय वसंतराव दादा.